एक झुंड आली, हातात तलवारी घेऊन त्या नाचवत. बायका मुलं घाबरली, दरवाजे लावून घेतले, दरवाज्यावरती लाथा बसल्या, तलवारीचे घाव पडले, हातोडीचे घाव पडले. महिला घाबरल्या, त्यांनी आपल्या मुलांना काकुटीला मारलं आणि त्या पळत सुटल्या जंगलाच्या दिशेनं. त्यांचा काही जणांनी पाठलागसुद्धा केला. कधीच घटना ही, 400 वर्षापूर्वी, 1000 वर्षापूर्वी गडात आणि गडाच्या पायथ्याशी असंच घडत होतं. पण 400 वर्षापूर्वी एक महापुरुष जन्माला आला, युगपुरुष जन्माला आला. त्या राजानं कायदा केला, महिला आणि मुलं यांना संरक्षण दिलं पाहिजे. लढाई सुरू असताना सुद्धा महिला आणि मुलांना तोशीस लागू देता कामा नये. तेच ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज सांगतोय घटना ती पूर्वीची नाही, आजची 2024 सालची, विशाळगडाच्या पायथ्याशी गजापूर नावाच्या गावात घडलेली. काय झालंय? प्रशासनाने विशाळगडावरील अतिक्रमण काढावे म्हणून माजी खासदार संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली गेली 1.5-2 वर्षे आंदोलन केलं जात आहे. त्यापूर्वी 30 वर्षे अनेक संघटनांनी मागणी केलेली आहे, पण आजपर्यंत ते शक्य झालं नाही. 14 जुलैपूर्वी अतिक्रमणे शासनाने काढावीत, नाहीतर आम्ही काढू अशी घोषणा संभाजीराजेंनी केली. यापूर्वीसुद्धा अशा घोषणा खूप जणांनी केल्या होत्या. त्या संघटना ज्या विशाळगडाच्या दिशेनं जायच्या, पण त्यांना 15-20 किलोमीटर आधीच अडवलं जायचं. पण आत्ता तसं घडलं नाही. यावेळी आंदोलकांना पुढंपर्यंत जाऊ दिलं, विशाळगडाच्या पायथ्यापर्यंत जाऊ दिलं. विशाळगड चढताना मात्र त्यांना पोलिसांनी अडवलं. 10-20 लोकांना वरती जाऊ दिलं, उरल्यांना अडवलं. अडवल्याबरोबर ते मागं फिरले आणि विशाळगडाच्या आधीच म्हणजे मागं 4 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या गजापूर नावाच्या गावामध्ये मुस्लिम वस्तीत शिरले. अर्थात आंदोलनकर्ते येणार आहेत तेव्हा तुम्ही आपली दारं खिडक्या बंद ठेवा, दरवाजे बंद करा, दुकानं बंद करा आणि घरात बसा, असं महिला आणि मुलांना पुरुषांना सांगण्यात आलं होतं, असं त्या महिला म्हणतायत. त्याप्रमाणे त्यांनी केलं आणि मग आंदोलनकर्त्यांनी येऊन त्यांच्यावरती तोडफोड चालू केली. काही जणांना सुरुवातीला आंदोलनकर्त्यांनी त्यांनी सांगितलं पाऊस आहे, आत येऊन बसा, त्यांची विचारपूस केली, पण हे आंदोलनकर्ते त्यांनी मानलं नाही. त्यांनी महिलांना धमकावलं आणि म्हणाले जय श्रीराम म्हणा. जय श्रीराम म्हटले तरी त्यांनी लाठ्या काठ्या आणि तलवारीनी तोडफोड सुरू केली, गाड्या फोडल्या, फोर व्हीलर उलट्या केल्या, घरातील प्रपंचाचं साहित्य बाहेर आणलं, कपाटे, कपडे, गॅस, लहान मुलांची खेळणी, अन्नधान्य, जेवण, दूध आणि पाणीसुद्धा त्यांनी फेकून दिलं.
शेजार डॉक्टर, ह्या डॉक्टरांचा दवाखाना फोडला आणि दवाखान्यामधली औषधांची नासधूस केली, ज्यामुळे इथल्या लोकांना अन्न मिळू नये, पाणी मिळू नये, औषधं मिळू नयेत, लहान मुलांना दूध मिळू नये आणि यांनी कुठं बाहेरही जाऊ नये त्यासाठी या गाड्यासुद्धा मोडून टाकल्या. भर पावसामध्ये या लोकांची हाल अशा तऱ्हेनं केले. शेजारी असलेल्या मशिदीवर सुद्धा लोक चढले, त्यांनी मशीद फोडली, मशिदीची सुद्धा नासधूस केली. हे सर्व केलं जय श्रीरामच्या घोषणेमध्ये आणि आपण शिवप्रेमी आहोत, शिवभक्त आहोत असं सांगत. मग यावेळी पोलीस खातं कुठं होतं? त्या ठिकाणी DSP होते, कलेक्टर होते, पोलीस होते, पण 4 ते 5 तास हा हैदोस सुरू राहिला तोपर्यंत पोलीस तिकडे फिरकले नाही. विरोधक आज म्हणतायत हे हल्ले पूर्वनियोजित होते आणि प्रशासन पुरस्कृत होते. अर्थात या आरोपाला उत्तर कसं मिळणार माहिती. होणाऱ्या अशा तोडफोडीचं एक वैशिष्ट्य आहे, जाती धर्माच्या नावावरती तोडफोड करायची, पण ती आसपासच्या लोकांनी नाही, परिसरातल्या तरुणांनी नाही, त्यांना दुसरीकडचे लांबचे तरुण आणायचे. त्याचं कारण परिसरातले लोक स्थानिक लोकांशी संबंधित असतात, त्यांना कदाचित त्यांची दया येऊ शकते, ओळख निघते आणि मग असं होऊ नये म्हणून दूरचे हे तोडफोड करणारे हल्लेखोर येतात. आत्तासुद्धा असंच झालं आहे, ते पुण्याहून आणले गेले असं म्हटलं जातं आहे. आंदोलन करण्यासाठी 13 तारीख निवडली. त्याचं कारण असं की 13 जुलै याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याचा वेढा फोडून विशाळगडावर पोचले होते. हा म्हणून विशाळगड मुक्ती दिन असं त्याला नाव देण्यात आलं. हा दर्गाही जुना आहे. 1702 साली औरंगजेबानं हा किल्ला जिंकला आणि या दर्ग्यावर येऊन नमाज पडलेली आहे असा एक उल्लेख आढळतो. याचा अर्थ 1702च्या पूर्वीचा हा दर्गा आहे. त्यापूर्वी हा मराठ्यांच्या ताब्यात होता. त्यानंतर 5 वर्षांनी पुन्हा रणरागिणी तारा राणीने तो जिंकून घेतला. त्यानंतर पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आला. पण दोन्ही वेळा पूर्वी आणि नंतरसुद्धा मराठ्यांनी हा दर्गा उत्तम प्रकारे सांभाळलेला आहे, त्याच्याला कोणतीही क्षती पोचवू दिलेली नाही. तसा दर्ग्याशी मराठ्यांचा संबंध जुना आहे. मालोजीराजे म्हणजे शिवरायांचे आजोबा, त्यांनी शहा शरीफ दर्ग्याला नवस केला आणि शहा शरीफ या दर्ग्यामुळं त्यांनी आपल्या मुलांची नावं शहाजी आणि शरीफजी अशी ठेवली. म्हणजे इतका जुना संबंध हा एकूण मराठ्यांचा किंवा छत्रपतींचा सुद्धा दर्ग्याशी आहे. आजसुद्धा या पन्हाळागडावरच्या साधोबा दर्ग्याला कोल्हापूरच्या छत्रपतींच्या मंदिरातून दरवर्षी गलेफ जातो. कोल्हापुरातल्या बाबूजमाल दर्गा जो आहे त्याचा गलेफ हा पहिल्यांदा राजवाड्यात येतो. शिवाजी महाराजांच्या गादीला धूप दाखवून तिथं फतेहा म्हटल्यानंतरच तो बाबूजमालकडे जातो.
साताऱ्यामधल्या छत्रपतींच्या राजवाड्यात मौला अलीना नावाचा पीर आहे, तर कोल्हापूरच्या या जुन्या राजवाड्यामध्ये सुद्धा पीर बसवला जातो. त्याचं नाव आहे वाळव्याची स्वारी. इतिहासतज्ज्ञ असलेले इंद्रजित सावंत यांनी माहिती दिलेली आहे. कोल्हापुरातल्या बहुतेक घरामध्ये मोहरमला मलिदा वाटला जातो. मलिदा म्हणजे गव्हाच्या चपात्या करून त्या कुस्करायच्या आणि त्याच्यामध्ये गूळ घालायचा. हा प्रसाद म्हणून सगळीकडे वाटला जातो. कोल्हापूरच्या अनेक तालमी आणि गल्ल्यामध्ये पीर बसवले जातात. दर्गा आणि पीर हे असे इथल्या बहुजन समाजाचे आणि मुस्लिमांच्या ऐक्याचं प्रतीक आहे. हे इथल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे. इथं या गल्लीबोळामध्ये बसलेल्या पिराला तिथले मराठेच भजत असतात. त्यांच्याच अंगात येतो, त्याला झाड म्हणतात. तेच तिथं त्याचे 7 दिवस जे काही करायचे सगळे उपक्रम करत असतात, मोठ्या उत्साहानं करतात. मुलं फकीर बनतात. ह्या सगळ्या गोष्टी इथं घडतात कोल्हापुरात. अशा तऱ्हेनं पिराशी संबंध जवळचा असताना याच्याबद्दल द्वेष निर्माण करणं किती अवघड होतं, पण ते धर्मांध मंडळींनी करून शिवरायांनी मावळ्यांच्या मदतीने लोककल्याणकारी राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन केलं. त्यांचे अनेक सहकारी मुसलमान होते. त्या काळी सैन्याचे प्रमुख भाग म्हणजे कुठले? पायदळ, घोडदळ, तोफखाना आणि आरमार. यातला आरमार प्रमुख दौलत खान नाव प्रसिद्ध आहे. तोफखाना प्रमुख इब्राहिम खान यांचं नाव प्रसिद्ध आहे. त्यांचे एक सेनापती मुस्लिम होते, काही अंगरक्षकी मुस्लिम होते. अफजल खान वधासाठी त्यांना जर वाघनखं उपयोगी पडली, ती वाघनखं एका मुसलमान कारागिरानं, मुसलमान सहकार्यानं त्यांना करून दिलेली होती. आणि म्हणून शिवरायांचं नाव घेऊन मुस्लिम द्वेष पसरवणं ही गोष्ट बरोबर नाही. त्या काळच्या लढाया हिंदू विरुद्ध मुसलमान नव्हत्या. शिवाजी महाराजांच्याकडं अनेक मुसलमान होते, तसेच औरंगजेबाकडं, आदिलशहाकडं अनेक मराठे सरदार होते. त्या तऱ्हेचा मुस्लिम द्वेष पसरवण्याचं काम शिवशाहीर म्हणवणाऱ्या एका व्यक्तीनं केलं आणि नंतर त्यांना त्याबद्दल बक्षीस म्हणून महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळाला. शिवाजी महाराजांचा आदेश होता, युद्धामध्ये सुद्धा महिलांना आणि मुलांना तोशीच लागता कामा नये, त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, तुमच्या संरक्षणात त्यांना त्यांच्या घरी पोचवायचं आहे. ही स्वतःच्या सैन्याला दिलेली ताकीद होती. पण या गजापूरमध्ये काय घडलं? गजापूरमध्ये महिला आणि मुलं घरात असताना दारावर लाथा घालण्यात आल्या. त्यांना जीव वाचवण्यासाठी जंगलात पळून जावं लागलं. आणि मग अशा मंडळींना शिवभक्त म्हणता येईल का? नाही. त्यांना शिवभक्त नव्हे, शिवद्रोही म्हणावं लागेल. शिवाजी महाराज असते तर त्यांनी या शिवभक्त म्हणवल्या जाणाऱ्या मंडळींचं काय केलं असतं याची नुसती कल्पनाच केलेली बरी. राजर्षी शाहू महाराजांना लोकराजा म्हणतात का?
त्यांनी मशीद बांधली नाही, त्यांनी मंदिर बांधलं नाही, त्यांनी कुठं गिरिजाघर बांधलं नाही. मग त्यांनी सर्व जाती आणि धर्माच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी शाळा काढल्या, त्यांना राहण्यासाठी बोर्डिंग काढली. 23 बोर्डिंग कोल्हापुरात आहेत. यामधून त्यांनी प्रत्येक जातीच्या पुढाऱ्याला बोलवलं, धर्माच्या पुढाऱ्याला बोलवलं आणि सांगितलं तुमच्या पोरांना शिकवा. यामध्ये मुसलमानांच्यातला त्यांना पुढारी कोणी मिळू शकला नाही, तेव्हा मुस्लिम बोर्डिंग काढताना ते त्याचे अध्यक्ष झाले. आजसुद्धा या मुस्लिम बोर्डिंगचं अध्यक्षपद राजघराण्याकडे असतं. जनतेमध्ये कोणताही भेदभाव न करता दीनदुबळ्यांना मदत करण्याची भूमिका शाहू महाराजांनी घेतली आणि म्हणून ते लोकराजा बनले. त्यांचा आदर्श घेतला तर आपल्याला पुढे जाता येईल. त्यांच्या वारसांनी सुद्धा त्यांचा आदर्श घ्यावा अशीच आमची त्यांना विनंती आहे. आणि यावरून सुद्धा शिवप्रेमी कुणाला म्हणावं याचा विचार जनतेनं करायला हवा. शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराज वसा आणि वारसा. त्यात ते म्हणतात की वारस कुणाला म्हणायचं? नुसता जय जयकार करणाऱ्याला वारस म्हणूया का शाहू विचारांनुसार वर्तन करणाऱ्याला, कृती करणाऱ्याला वारस म्हणूया? वसा कोणता घ्यायचा? बहुजन समाज मागासलेला आहे. असा समाज मूर्तिपूजक असतो. अमूर्त विचाराच्या आधारे त्याला कृती करता येत नाही. पण त्याला एक कळतं, ही व्यक्ती चांगली आहे का वाईट आहे, आणि त्यावरून तो जय जयकार करतो. भक्तिभावाने थोरांच्या प्रतिमांचं पूजन करतो. पण याच समाजात काही विद्येत पुढारले लोकसुद्धा असतात, हुशार असतात. त्यांचे हितसंबंध या बहुजनांच्या हितसंबंधांच्या विरोधात असतात. पण बहुजनांना मग अंधारात ठेवल्याशिवाय त्यांचं चालत नाही, म्हणून ते त्यांना अंधारात ठेवतात, त्यांना फसवतात. ते बहुजनांच्या प्रमाणच या थोरांच्या नावाचा जय जयकार करतात, प्रतिमेचं पूजन करतात आणि चलाखीनं ते आपलं हित साधून घेतात. तेव्हा जय जयकाराचे दोन प्रकारे लक्षात घेतले पाहिजेत. सर्वसामान्य लोक जय जयकार करतात मनापासून, हृदयापासून, तर काही जण त्याचं नाटक करतात त्यांचं ओठातल्या ओठात आणि फायदा घेण्यासाठी. आपल्या पूजनीय व्यक्तींचे विचार आपल्याला माहिती नसतील तर आपण फसू शकतो, म्हणून आपण त्यांची ओळख करून घेतली पाहिजे. आज सर्वसामान्यांना, बहुजनांना सच्चे कोण आणि लुच्चे कोण हे लक्षात येत नाही आहे. ते त्यांनी ओळखलं पाहिजे आणि त्यासाठी शिवशाहूंचे विचार समजून घेतले पाहिजेत. आपल्या कोल्हापूरमध्ये ते समजून घेण्यासाठी सद्भावना रॅली काढण्यात आली. हिंदू मुस्लिम एक आहेत अशाच तऱ्हेचा विचार त्यातून मांडला गेला. पोळीवर प्रतिक्रिया देणारे वेगवेगळे लोक निघाले. काही जण म्हणतात तिथं भटकळ येऊन राहिला होता. अरे भटकळ येऊन राहिला होता म्हणजे पोलिसांना का नाही सांगितलं इतके दिवस?
दुसरे म्हणतायत त्यांनी हिरवे झेंडे फडकवले, म्हणजे लोकांची घरदारं जाळली, तोडफोड केली, याच्याबद्दल त्यांना काहीही वाटत नाही. विशाळगडावर सध्या 588 लोक राहतात. त्यांची 255 घरं आहेत. 158 घरं तिथं अतिक्रमण आहे. हल्ले करून झाल्यानंतर प्रशासनाने अतिक्रमणं दूर करायचा प्रयत्न केला, पण 2 दिवसांनी त्यांना कोर्टानं मनाई दिलेली आहे. पावसाळा होईपर्यंत म्हणजे सप्टेंबरपर्यंत तुम्हाला ही अतिक्रमणं काढता येणार नाहीत. असं अतिक्रमणांचं कोणीही समर्थन करत नाही. प्रश्न आहे तो ती कोणी काढायची? कलेक्टरनं काढावीत, प्रशासनानं काढावीत, नियमानुसार काढावीत का आंदोलनकर्त्यांनी जाऊन तोडफोड करावी? या प्रश्नाचं उत्तर शोधलं पाहिजे. ही अतिक्रमणं धर्म बघून झालेली नाहीत. पर्यटक आले, त्यांची सोय करण्यासाठी लोकांनी अतिक्रमणं करून तिथं घरं बांधली किंवा बंगले बांधले किंवा काही मांडव घातलेत. त्यामुळं ही पर्यटकांची सोय आणि इथल्या स्थानिकांचा रोजगार या दोन्हीची बेरीज म्हणजे ही तिथं केलेली ही बांधलेली घरं आहेत. अर्थात तरीसुद्धा ते सगळं नियमानुसारच व्हायला पाहिजे. अतिक्रमण करणं हे पूर्णपणे चूक आहे, ते काढलं पाहिजे मात्र त्या त्यावेळी त्या कलेक्टरने. अतिक्रमण आहेत गडावर, तिथून 4 किलोमीटर गजापूर नावाचं गाव आहे, तिथं मुसलमानांची वस्ती आहे, मुसलमान वाडी आहे. ह्या मुसलमान वाडीवरती हल्ले झाले. हे हल्ले करायचं कारण काय? कशासाठी हल्ले केले? महिला स्त्रियांच्यावरती आज हल्ले केलेच, मुलांच्यावर हल्ले केलेच, घरदारं जाळलीच, पण जाणून बुजून मशिदीवर सुद्धा हातोडा चालवला. हे सगळं नियमानुसार तिथं बांधलेलं आहे. नियमानुसार बांधलेल्या गोष्टीवरती का केलं हा प्रश्न पुन्हा उपस्थित होतोय. या हल्ल्यांचं एक वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे स्थानिकांना न घेता दूरच्या लोकांना आणून हे हल्ले केले जातात, ज्यामुळे ते सापडायला पोलिसांना अवघड जाते. या सर्व प्रकरणाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य लक्षात घ्यायला पाहिजे. हा कोल्हापूरची जनता ही समंजस आहे. इथल्या मुस्लिमांनी ओळखलं की आपल्यालाही मुद्दाम हल्ले करण्यासाठी उचकवत आहेत, आपण शांत बसलं पाहिजे. त्यांनी प्रतिक्रिया शांततेनंच दिल्या. त्याचबरोबर हिंदू समाज, मराठा समाज, त्यांनी विचार केला की हे मुसलमान आपले बांधव आहेत आणि त्यांनी त्यांच्यासाठी सद्भावना यात्रा काढली, तेही शांत राहिले. म्हणजे धर्मांध मंडळी जी इथं मुद्दाम भांडणं लावू इच्छित आहेत, निवडणुकीच्या तोंडावर हिंदू मुस्लिम फूट पाडू इच्छित आहेत, त्यांचा मनसुबा काही इथं यशस्वी होऊ शकला नाही. या पार्श्वभूमीवर आपण शिवप्रेमी कुणाला म्हणावं, शाहूप्रेमी कुणाला म्हणावं याचा विचार करावा. त्यांच्या आचरणाप्रमाणेच लोकांना ठरवावं आणि मग शिवप्रेमी कोण आहेत, शिवभक्त कोण आहेत आणि शिवद्रोही कोण आहेत ते ठरवावं. कोणाच्या बाजूनं जायचं ते आपण ठरवलं पाहिजे. आणि म्हणून असे सामंजस्य परत राखणं, टिकवून ठेवणं ही आपली एकूण आपल्या प्रगतीसाठी आवश्यक असणारी गोष्ट आहे.